महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
भारतात जातीय वृक्षाची विषारी रोपट्यांची मुळं इतकी खोलवर रुजलेली आहेत की त्याचा बिमोड करण्यासाठी अजून किती वर्ष जावी लागणार आहेत, असाच प्रश्न कित्येकदा पडतो. समाजातल्या पीडित वर्गानं मेल्यानंतरही जातीद्वेषाचा सामना करावा याला काय म्हणावं? आयुष्यभर खालचा म्हणून नागवायचं आणि मेल्यानंतरही त्यानं भेदाभेदीचा सामना करायचा असं चित्र या काळात दिसत असेल तर कशाला आपण महासत्तेच्या गप्पा मारायच्या? मी बोलतोय madhyapradeशातील घटनेबद्दल आणि वर्षानुवर्ष रुजलेल्या नीच मानसिकतेबद्दल. madhyapradeशात जातीयवादाची मुळं इतकी खोलवर रुजलेली आहेत की मृत्यूनंतर सुद्धा भेदभाव दूर होत नाही. जबलपूरपासून सुमारे 37 किलोमीटर अंतरावर असलेल्या पाटण तहसीलमधील ग्रामपंचायत पौरी येथील चापोड टोला येथं अहिरवार समाजाचे लोक एका वृद्ध व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठी पोहोचले तेव्हा गावातील काही उद्धट लोकांनी त्यांना थांबवलं आणि त्यांना सांगितलं की ही जमीन तुमची नाही, इथं अंत्यसंस्कार होणार नाहीत. या शब्दांनी पुन्हा एकदा जातीभेदाचं भयानक सत्य उघड झालं. पीडिताच्या कुटुंबाला पोलिसांची मदत घ्यावी लागली. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. चापोड गावात स्मशानभूमी नसल्यानं अनेक वर्षांपासून गावकरी गावाबाहेर असलेल्या सरकारी जमिनीवर अंतिम संस्कार करत होते. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली होती. पण गेल्या काही वर्षात गावातील पटेल कुटुंबानं ही सरकारी जमीन ताब्यात घेतली आणि त्यावर शेती करायला सुरुवात केली. अर्थात यासाठी कुठलीही परवानगी नव्हती. त्यांनी अगदी उद्धटपणेच हे सगळं करायला सुरुवात केली होती. सुरुवातीला कोणी विरोध केला नाही, पण जेव्हा जेव्हा कोणी मरण पावलं आणि मृतदेह अंत्यसंस्कारासाठी त्या ठिकाणी आणला गेला तेव्हा मात्र पटेल कुटुंबातील लोक आक्षेप घेऊ लागले. 25 मार्च रोजी जेव्हा गावातील 70 वर्षीय वडीलधारी शिवप्रसाद अहिरवार यांचं निधन झालं तेव्हा त्यांच्या कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईकांनी अंत्यसंस्कार करण्यासाठी त्याच ठिकाणी त्यांना आणलं. परंतु पटेल कुटुंबानं अंत्यसंस्कार करण्यास नकार दिला आणि विरोध केला, कारण त्यांचं पीक तिथंच उभं होतं आणि त्यांना आगीचा धोका होता म्हणून. मुळात हे पीक आणि ही शेती अवैध होती, कारण त्यासाठी कुठलीही परमिशन नव्हती. परंतु माणूस मेल्यानंतर सुद्धा त्याला विरोधच राहिला. अहिरवार समाजाच्या लोकांनी पाटण तहसीलदार आणि पोलीस स्टेशन प्रभारी यांना या घटनेची माहिती दिली. काही वेळानं पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि दोन्ही पक्षांमधील तणाव शांत करण्याचा प्रयत्न केला. शेवटी प्रशासनानं हस्तक्षेप केला आणि त्या वृद्धाला त्या ठिकाणापासून थोडं दूर नेलं आणि तिथं त्याचे अंत्यसंस्कार केले. घटनेचं गांभीर्य पाहून जेव्हा ही बाब जिल्हाधिकारी दीपक कुमार सक्सेना यांना कळवण्यात आली तेव्हा त्यांनी तातडीनं SDM आणि तहसीलदारांना पटेल कुटुंबानं वापरलेली सरकारी जमीन मोकळी करून तिथं कायमस्वरूपी स्मशानभूमी बांधण्याचे निर्देश दिले. म्हणजे कलेक्टर साहेबांनी केलेल्या या कृतीचं आपण कौतुकच केलं पाहिजे की त्यांनी इतक्या तातडीनं हा निर्णय दिला.
गावातील वडीलधारे दौलत अहिरवार म्हणाले की गेल्या 30 वर्षांपासून ते पाहत आहेत की गावातील या जमिनीवर स्मशानभूमी उभारली जात आहे. पण गेल्या काही वर्षात शिवकुमार पटेल, पप्पू पटेल आणि सुदेश पटेल यांच्या कुटुंबांनी हळूहळू सुमारे 1.5 एकर जमीन ताब्यात घेतली आणि शेती सुरू केली. ते पुढे म्हणाले की काही महिन्यांपूर्वी गावातील 2 आदिवासी मुलांचा मृत्यू झाला, तेव्हा त्यांच्या नातेवाईकांनी मृतदेह आणले तेव्हा पटेल कुटुंबानं वाद केला. शेवटी मृतदेहाचं तलावाच्या काठावरच दहन करण्यात आलं. आजही आमच्या गावात स्मशानभूमी नाही, हे खूप दुःखद आहे, असं सुद्धा ते म्हणाले. सरकारची कडक भूमिका, ताबा काढून टाकण्याच्या सूचना आल्या, परंतु आतापर्यंत त्या लोकांनी भोगलेल्या त्रासाचं काय? जाती व्यवस्थेची ही खोल मुळं अजून किती काळ रुजून राहणार आहेत या मातीमध्ये, याचं उत्तर आपण शोधायला हवं. घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदार आणि पटवारी यांना घटनास्थळी जाऊन जमिनीचं मोजमाप करून मुक्तिधाम बांधण्यासाठी अंदाज तयार करण्याचे निर्देश दिले. तहसीलदार दिलीप हलवत म्हणाले की चापोड गावातील ज्या ठिकाणी अंत्यसंस्कारावरून वाद झाला ती जागा खसरा क्रमांक 100च्या वर असलेली सरकारी जमीन आहे. ग्रामस्थांच्या मागणीनुसार लवकरच तिथं कायमस्वरूपी स्मशानभूमी बांधली जाईल. या घटनेच्या निषेधार्थ अनुसूचित जाती संघटनांच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली. अशा घटनांची पुनरावृत्ती रोखण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची विनंती संघटनांनी प्रशासनाला केली. परंतु अशा कित्येक संघटनांनी कित्येकदा अशी विनंती सरकारकडे केली, अधिकाऱ्यांकडे केली, परंतु जाती व्यवस्थेची ही क्रूर मानसिकता, नीच मानसिकता बदलायला काही तयार होत नाही. जिल्हाधिकारी दीपक कुमार सक्सेना म्हणाले की चापोड गावातील ज्या जमिनीवर लोक वर्षानुवर्ष अंत्यसंस्कार करत होते ती सरकारी जमीन आहे, परंतु काही वर्षांपूर्वी ती ताब्यात घेण्यात आली होती आणि त्यावर शेती सुरू करण्यात आली होती. आता या प्रकरणाची दखल घेण्यात आली आहे. 25 मार्च रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले आणि आता तहसीलदारांना पाठवून ती जमीन ताब्यातून मुक्त करण्यात आलेली असं सांगितलं. लवकरच तिथं मुक्तिधाम बांधण्यात येईल. हा संपूर्ण मुद्दा केवळ जमिनीचा वाद म्हणून नाकारता येणार नाही. समाजानं कायम ज्यांना खालच्या जातीतले म्हणून हिणवलं त्यांना अनेकदा कराव्या लागणाऱ्या सामाजिक अन्यायावरही या घटनेमुळे प्रकाश पडतो. संविधानाने दिलेले अधिकार बळाचा वापर करून त्यांच्याकडून हिरावून घेतले जात आहेत आणि हे फार क्रूर आहे. madhyapradesh राज्य अनुसूचित जाती आयोगाचे माजी सदस्य आणि अनुसूचित जाती काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप अहिरवार यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं होतं की या घटनेला दलितांच्या संवैधानिक अधिकारांचं उघड उल्लंघन आहे. ते म्हणाले की ही केवळ एका गावातील घटना नाही, तर संपूर्ण madhyapradeशात जातीयतेची मुळं दिसून येतात. संविधानानं प्रत्येक नागरिकाला समान अधिकार दिले, परंतु आजही दलितांना स्मशानभूमीचा वापर करण्याची परवानगी नाही. या घटनेवरून असं दिसून येतं की प्रशासकीय व्यवस्था आणि कायद्याची भीती संपलेली आहे, ज्यामुळे हे असे जातीय गुन्हे वारंवार वाढत आहेत. दोषींवर कठोर कारवाई करावी आणि पीडितेच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी सुद्धा मागणी प्रदीप अहिरवार यांनी सरकारकडे केली आहे.